नीलमणी उजळतो, नीलमणी उजळतो. सावळा ग रामचंद्र करी भावंडासी प्रीत, सावळा ग रामचंद्र करी भावंडासी प्रीत, थोरा थोरानी शिकोती बाळाची या बाळरीत, बाळाची या बाळरीत. सावळा ग रामचंद्र त्याचे अनुज हे तीन, सावळा ग रामचंद्र त्याचे अनुज हे तीन, माझ्या भाग्याच्या शोभाचे चार अखंड चरण, चार अखंड चरण. सावळा ग रामचंद्र करी बोबडे भाषण, सावळा ग रामचंद्र करी बोबडे भाषण, त्याशी करिता संवाद झालो बोबडे आपण, झालो बोबडे आपण. सावळा ग रामचंद्र चंद्र नभीचा करतो, सावळा ग रामचंद्र चंद्र नभीचा करतो, रात जागवितो बाई सारा प्रासाद जागतो, सारा प्रासाद जागतो. सावळा ग रामचंद्र उद्या होईल तरुण, सावळा ग रामचंद्र उद्या होईल तरुण, मग पुरता वर्षेल देव कृपेचा वरुण, देव कृपेचा वरुण, देव कृपेचा वरुण, देव कृपेचा वरुण.
बालवयातच रामाने धनुर्विद्या आत्मसात केली, धार्मिक ग्रंथांचे अध्ययन केले. त्याच्यासोबत त्याची भावंडे देखील सगळ्या कलांमध्ये निष्णात झाली. एके दिवशी राजा दशरथ आपल्या पुत्रांसमवेत राजसभेत बसले असताना महर्षी विश्वामित्र तिथे आले आणि म्हणाले, दिवसेंदिवस राक्षसांचा उपद्रव वाढलाय. ते आमच्या यज्ञकर्मात सतत विघ्न आणतायत. त्यांचा नायनाट करण्यासाठी रामासारखा योद्धाच हवा, म्हणून तुझा ज्येष्ठ पुत्र या कामी तू मला द्यावास अशी माझी विनंती आहे.
ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. मायावी रात्रिंचर कष्टविती मजसी फार, मायावी रात्रिंचर कष्टविती मजसी फार, कैकवार करुण यज्ञ नाही सांगता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. शाप कसा देऊ मी दीक्षित तो नित्य क्षमी, शाप कसा देऊ मी दीक्षित तो नित्यक्षणी सोडतोच तो प्रदेश याग मोडता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस, वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस, नाचतात स्वैर सुखे मंत्र थांबता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा, बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा, सान जरी बाळ तुझा थोर योग्यता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. शंकित का होसी नृपा मुनी मागे राजकृपा, शंकित का होसी नृपा मुनी मागे राजकृपा, बावरसी कायसा शब्द पाळता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. प्राणाहुनी वचनी प्रीत रघुवंशी ही चरित, प्राणाहुनी वचनी प्रीत रघुवंशी ही चरित, दाखवी बघ राम स्वतः पूर्ण सिद्धता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. कौसल्ये रडसी काय, कौसल्ये रडसी काय, कौसल्ये रडसी काय, भीरू कशी वीरमाय, कौसल्ये रडसी काय, भीरू कशी वीरमाय. उभय वंश धन्य रणी पुत्र रंगता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. मारीच तो तो सुबाहु राक्षस ते दीर्घबाहु, मारीच तो तो सुबाहु राक्षस ते दीर्घबाहु, ठेवी तीर शस्त्र पुढे राम पाहता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. श्रीरामा तूच मान, श्रीरामा तूच मान, श्रीरामा तूच मान, घे तुझे चापबाण, घे तुझे चापबाण, येतो तर येऊ दे, येतो तर येऊ दे, अनुज मागुता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, देई दशरथा, देई दशरथा.
महर्षी विश्वामित्रांच्या मागणीचा मान देऊन राम आणि लक्ष्मण प्रथम पराक्रमाकरता प्रासादाबाहेर पडले. प्रवासात गुरुदेव विश्वामित्र त्यांना कथा सांगत होते, ज्ञानदान करत होते. श्रीरामांनी यज्ञात विघ्न आणणाऱ्या मारीच, सुबाहू अशा अनेक राक्षसांना धडा शिकवला आणि त्यामुळेच विश्वामित्रांचा यज्ञ अगदी यथासांग पार पडला. महर्षी विश्वामित्रांच्या आग्रहावरून श्रीराम लक्ष्मणासह मिथिला नगरीस रवाना झाले. इक्ष्वाकू वंशामधले श्रीराम जे कसे आहेत तर बुद्धिमान, नीतिमान, चारित्रवान, आत्मवान, बलवान अशा सगळ्या गुणांनी संपन्न असे श्रीराम लक्ष्मणासह जेव्हा मिथिलेत येऊन दाखल झाले तेव्हा राजा द जा राजा जनकाने त्यांचे अतिशय आनंदाने स्वागत केले. दशरथाचे हे महापराक्रमी पुत्र तुझ्याकडे असलेले विशाल शिवधनुष्य पाहण्यासाठी आलेत असेही विश्वामित्रांनी जनकास सांगितले. इकडे मिथिलेत जानकीच्या स्वयंवराची तयारी सुरू होती. शिवधनुष्याला जो कोणी प्रत्यंचा लावेल त्याला जानकी वरमाला घालेल असा जनकाचा पण होता. सहस्रावधी राजांच्या समोर मल्लांकरवी ते प्रचंड धनुष्य जनकाने दरबारात आणवले.
श्रीरामांनी ते धनुष्य उचलण्याची अनुज्ञा मागितली. जनकाने परवानगी देताच श्रीरामांनी अगदी लीलया असे ते धनुष्य उचलले आणि प्रत्यंचा लावण्यासाठी महाबाहू श्रीराम ते धनुष्य वाकवू लागले. तोच वीज कडाडल्यासारखा प्रचंड नाद झाला आणि ते धनुष्य मधोमध भंग पडले. ते लोकविलक्षण दृश्य पाहून जनकाला अत्यानंद झाला. जानकीने सलज्ज नजरेने प्रभू रामचंद्रांकडे बघितलं आणि तिला जन्मांतरीची खूण पटली. श्रीरामांचा विवाह भूमिकन्या सीतेशी थाटामाटात संपन्न झाला. जानकीला घेऊन प्रभू राम आणि लक्ष्मण अयोध्येला परतले. ते येऊन महिने लोटले असतील तरीही मिथिलेचे भाट आणि चरण मात्र सीता स्वयंवराचं गीत पुन्हा पुन्हा आळवत होते.
आकाशासी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामाने सहज उचलिले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. श्रीरामाने सहज उचलिले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे समोरी दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोरी दुहितेचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. मुग्ध जानकी फिरून न्याहळी राम धनुर्धारी, मुग्ध जानकी फिरून न्याहळी राम धनुर्धारी. नयना माझी एक वटुया निज शक्ती सारी. मुग्ध जानकी फिरून न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एक.
कवचुनिया निज शक्ती सारी. फुलू लागले फुल हळूहळू गाली लज्जेचे, फुलू लागले फुल हळूहळू गाली लज्जेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले. उंचावून या जरा पापण्या पाहत ती राही, तडिता घाता परी भयंकर नाद तोच होई. उंचावून या जरा पापण्या पाहत ती राही, तडिता घाता परी भयंकर नाद तोच होई. श्रीरामानी केले तुकडे दोन धनुष्याचे, श्रीरामानी केले तुकडे दोन धनुष्याचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले. अंधारुनिया आले डोळे बावरले राजे, मुक्त आसता भूमी गंगा मनोमनी लाजे.